नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. नुकताच MPSC Combine Group Bची मुख्य परीक्षा पार पडली आणि त्या मुख्य परीक्षेमध्ये जे पॉलिटीचे प्रश्न आले होते तर त्याचं आपण थोडक्यात विश्लेषण पाहूया. आता हे जे विश्लेषण आहे तर ते तुम्हाला जी आपली पूर्वपरीक्षा होणार आहे MPSCची कधी 28 सप्टेंबरला, तर त्या पूर्वपरीक्षेसाठी पॉलिटीचे क्वेश्चन्स कसे येऊ शकतात किंवा याच्यातला एखादा जर का क्वेश्चन तिकडे रिपीट झाला तर तो तुम्हाला कमी वेळात कसं काय सोडवता येईल याच्यासाठी तुम्हाला या लेक्चरचा उपयोग होऊ शकतो. एकूण 15 प्रश्न आहेत, तर त्या 15च्या 15 प्रश्नांचं विश्लेषण जे आहे तर ते आपण इथं पाहण्याचा प्रयत्न करूया. चला सुरुवात करूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. पहिला प्रश्न इथं तुमच्या स्क्रीनवरती दिसतोय. प्रश्न काय म्हणतोय बघा, भारताच्या भूभागातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांच्या स्थितीची चौकशी करण्यासाठी आयोग नियुक्त करण्याचा अधिकार संविधानाच्या कोणत्या कलमाद्वारे भारताच्या राष्ट्रपतींना देण्यात आलेला आहे? आता बघा, याच्यावरून एक दुसरा प्रश्न तयार होतोय. काय प्रश्न तयार होतोय? सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांच्या स्थितीची चौकशी करण्यासाठी आयोग नियुक्त करण्याचा अधिकार संविधानाने कोणाला दिलाय? तर तो भारताच्या राष्ट्रपतींना दिलाय. आणि तो कोणत्या कलमांतर्गत दिलाय? कलम 340 अंतर्गत हा जो अधिकार आहे तर तो भारताच्या राष्ट्रपतींना देण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 2 जे आहे तर या प्रश्नाचं उत्तर आहे. आता कलम 339 काय म्हणते पहा, अनुसूचित क्षेत्र प्रशासनावरती संघराज्याचं नियंत्रण आणि शेड्यूल्ड ट्राईब यांचं कल्याण याच्या संबंधीच्या तरतुदी आहेत तर त्या कलम 339मध्ये करण्यात आलेल्या आहेत. कलम 342 काय म्हणतंय? अनुसूचित जमातीशी संबंधित असणार आहे कलम 342 आहे. आणि 344 राजभाषा आयोग आणि संसदेच्या राजभाषेवरील समितीशी संबंधित असणारं हे कलम 344 आहे. मात्र याचं उत्तर पर्याय क्रमांक 2 कलम 340. बघा आता कलम 338 काय आहे? SC आयोग. कलम 338A काय आहे? ओके, ST आयोग. आणि कलम 338B काय आहे? OBC आयोग. हे लक्षात ठेवा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यावरती प्रश्न आयोगाने ऑलरेडी विचारलेले आहेत, भविष्यात सुद्धा विचारण्याची शक्यता नाकारता येणार नाही पूर्वपरीक्षेच्या दृष्टीनं. पुढचा प्रश्न बघा काय म्हणतोय, योग्य विधान आहे तर ते आपल्याला ओळखायचं आहे. प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल, हे विधान बरोबर आहे का? तर बरोबर आहे. कलम 214 नुसार प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल, बरोबर, पहिलं विधान बरोबर आहे. दुसरं विधान बघा, प्रत्येक उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असेल आणि त्यास आपल्या अवमानाबद्दल शिक्षा करण्याच्या अधिकारासह अशा न्यायालयाचे सर्व अधिकार असतील. तर ही जी तरतूद करण्यात आलेली आहे तर ती कलम 215मध्ये करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं न्यायालयाचा अवमान केला तर त्याला शिक्षा करण्याचा अधिकार जो आहे तर तो संबंधित न्यायालयाला आहे, परंतु न्यायालयासंबंधी कायदे करण्याचा अधिकार मात्र भारताच्या संसदेला देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं अ आणि ब ही पहिली दोन विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. आता क विधान बघा, प्रत्येक उच्च न्यायालय हे मुख्य न्यायमूर्ती व राज्यपालाला वेळोवेळी जे नियुक्त करणं आवश्यक वाटतील असे अन्य न्यायाधीश मिळून बनलेलं असेल. बघा आता न्यायाधीश सुप्रीम कोर्टातले असो किंवा हायकोर्टातले असो, त्यांची नियुक्ती कोण करतं? तर भारताचे राष्ट्रपती करतात, हे लक्षात ठेवा, राज्यपाल नाही. त्याच्यामुळं क विधान जे आहे तर ते चुकीचं आहे. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक 1 अ आणि ब ही दोन विधानं या ठिकाणी आपल्याला बरोबर असल्याचं दिसतंय. पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, योग्य विधानं पुन्हा एकदा आपल्याला ओळखायचे आहेत. पहिलं विधान बघा, राज्यपाल हा केंद्र व राज्यातील दुवा आहे, राज्य सरकारातील दुवा आहे, आहे का? आहे. राज्यपाल हा राज्य सरकारचा वास्तविक प्रमुख असतो. वास्तविक प्रमुख असतो का? नाही आहे. तो कसला प्रमुख असतो राज्यपाल हा? डिज्युरी. डिज्युरी म्हणजे काय? संविधानिक किंवा नाममात्र प्रमुख. आणि मग वास्तविक प्रमुख कोण असतो? डिफॅक्टो प्रमुख कोण असतो राज्याचा? तर मुख्यमंत्री. हे लक्षात ठेवा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. ब विधान या ठिकाणी चुकलंय. कलम 153 मध्ये राज्यपाल पदाची तरतूद करण्यात आलेली आहे, बरोबर आहे. कलम 153 म्हणते प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल, म्हणजे क विधान बरोबर आहे. राज्यपालास विधानसभेचे मुदतपूर्व विसर्जन करण्याचा अधिकार आहे, आहे का? तर आहे. विधानसभेची मुदत किती वर्षाची असते? 5 वर्षाची. जर का राजकीय अस्थिरता निर्माण झाली असेल किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तसं राज्यपालाला सांगितलं असेल की विसर्जन करा, तर राज्यपाल विधानसभेचं मुदतपूर्व विसर्जन करू शकतो. त्याच्यामुळं अ, क आणि ड ही तीन विधानं बरोबर आहेत. पर्याय क्रमांक 3 जे आहे आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर या ठिकाणी असल्याचं आपल्याला दिसतंय, बरोबर. सोपं आहे प्रश्न, यावेळी जरा थोडेसे सोपे आले होते, परंतु बऱ्याच जणांचे उत्तरं चुकलेली आहेत. आता बघा, राज्यपाल पदाच्या नियुक्तीसाठी कोणती पात्रता आवश्यक आहे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर घटनेच्या कलम 157 राज्यपालाची पात्रता सांगितलेली आहे आणि कलम 158 काय म्हणतंय की राज्यपालपदी नियुक्त होणाऱ्या व्यक्तीनं नफ्याचं कुठलंही पद धारण केलेलं नसावं, त्याने वयाची 35 वर्ष पूर्ण केलेली असावीत का? असावीत. तो संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा किंवा राज्य विधिमंडळाचा सदस्य नसावा, हेही बरोबर आहे. त्याने आर्थिक लाभाचं पद धारण केलेलं नसावं, हेही बरोबर आहे. आणि तो भारताचा नागरिक असावा, हेही बरोबर आहे. तर पर्याय क्रमांक 4 वरील सर्वच्या सर्व विधानं राज्यपालाच्या पात्रतेसंबंधी बरोबर असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी योग्य विधानं आपल्याला ओळखायचे आहेत. 3 विधानं दिलेले आहेत त्यांनी. बघा, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतील व ते कोणतेही अन्य लाभाचं पद धारण करणार नाहीत. तर कलम 64 मधली तरतूद आहे, अविधान बरोबर आहे. उपराष्ट्रपती जेव्हा अनुच्छेद 65 अन्वये राष्ट्रपती म्हणून कार्य करतील किंवा राष्ट्रपतीचे कार्य पार पाडतील तेव्हा अशा कोणत्याही कालावधीत ते राज्यसभेच्या सभापती पदाची कर्तव्ये पार पाडणार नाहीत, हेही बरोबर आहे. ज्यावेळेस भारताचे उपराष्ट्रपती राष्ट्रपती म्हणून एखादं कार्य पार पाडतात तर त्यावेळेस त्यांचा राज्यसभेशी कोणताही संबंध नसतो, त्याच्यामुळे ब विधान बरोबर आहे. अशा कोणत्याही कालावधीत जेव्हा उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती म्हणून कार्य करतील तेव्हा अनुच्छेद 97 अन्वये राज्यसभेच्या सभापतींना प्रदेय असलेले कोणतेही वेतन व भत्ते मिळण्यास हक्कदार असतील. कलम 97 काय म्हणते बघा, राज्यसभेच्या अध्यक्षांचा वेतन आणि भत्त्याची तरतूद कलम 97 मध्ये करण्यात आली आहे. परंतु ज्यावेळेस भारताचे उपराष्ट्रपती राष्ट्रपती म्हणून आपलं कर्तव्य पार पाडत असतील तर त्यावेळेस त्यांना मिळणारं वेतन आणि भत्ते भारताचे राष्ट्रपती म्हणूनच मिळतं, ना की राज्यसभेचे अध्यक्ष म्हणून. त्याच्यामुळे क विधान चुकले, अ आणि ब ही दोन विधानं बरोबर आहेत. पर्याय क्रमांक 1 आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न, कलम 168. आता कलम 168 कशा संबंधित आहे तर राज्य विधिमंडळाशी संबंधित असणारं हे कलम आहे. बघा, प्रत्येक राज्यासाठी एक कायदेमंडळ असेल ज्यामध्ये राज्यपाल असते, बरोबर आहे पहिलं विधान. बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक आणि उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये 2 सभागृह आहेत, म्हणजे राज्य विधिमंडळाची 2 सभागृह आहेत. बघा, सध्या भारतात 6 राज्यांमध्ये राज्य विधिमंडळाची 2 सभागृह आहेत. कुठं कुठं? बिहार, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक. ओके, आलं लक्षात? तर ब विधान बरोबर आहे. जेथं राज्याच्या कायदेमंडळाची 2 सभागृह असतील तिथं एक विधान परिषद आणि दुसरं विधानसभा म्हणून त्याला ओळखलं जाईल, तिसरं सुद्धा बरोबर आहे. आणि जिथं एकच सभागृह असेल तर तिथं त्याला विधान परिषद म्हणून ओळखलं जाईल. हे विधान बरोबर आहे का? तर हे विधान चुकीचं आहे. तर त्याला विधान परिषद नाही, विधानसभा असं म्हटलं जातं. त्याच्यामुळं क 4 नंबरचा पर्याय या ठिकाणी चुकीचा आहे. वरचे 3 पर्याय जे आहेत तर ते कलम 168शी संबंधित असणारे आपल्याला दिसून येत आहेत, त्याच्यामुळं चौथं चुकलंय. पुढचा प्रश्न काय म्हणतो, खालीलपैकी कोणते कर्तव्य भारतीय संविधानात समाविष्ट केलेल्या मूलभूत कर्तव्यापैकी एक नाही? संविधानाचं पालन करणं आहे, भारतीय लोकांमध्ये सामंजस्य वाढवणं आहे, नैसर्गिक पर्यावरणाचं रक्षण आणि त्यात सुधारणा करणं आहे, वेळेवरती कर भरणं आणि मतदान करणं या दोन मूलभूत कर्तव्याचा समावेश भारताच्या राज्यघटनेत करण्यात आलेला नाही. परंतु ज्यावेळेस सुवर्णसिंग समितीनं शिफारशी केलेल्या होत्या तर त्यावेळेस मात्र कर भरणे आणि मतदान करणे या दोन कर्तव्यांचा त्याच्यामध्ये समावेश होता. परंतु चर्चेअंती ही दोन कर्तव्ये काय राज्यघटनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेली नाहीत. त्याच्यामुळं भाग 4A कलम 51A मध्ये कर भरणं आणि मतदान करणं या दोन मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आलेला नाही, हे लक्षात ठेवा. That's it. पुढचा प्रश्न, भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या कोणत्या ऐतिहासिक निकालाने इतर मागासवर्गातील क्रिमिलियर ही संकल्पना मांडली? तर जो त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकार. 1992चा खटला आहे. हा खटला मंडल खटला म्हणूनही ओळखला जातो आणि याच खटल्याचा निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने क्रिमिलियर ही जी संकल्पना आहे तर ती संकल्पना या ठिकाणी मांडलेलं आपल्याला दिसतंय. आता हा जो दुसरा खटला आहे अशोक कुमार विरुद्ध भारत सरकार, हा 2008चा खटला आहे. याच्यामध्ये सरकारी अनुदानित शैक्षणिक संस्थांमध्ये इतर मागासवर्गीय म्हणजेच OBCसाठी 27% आरक्षण कायम ठेवलं, ही जी तरतूद आहे तर सुप्रीम कोर्टानं या खटल्यामध्ये केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. याशिवाय या 1992च्याच इंदिरा साहनी खटल्यामध्ये निकाल देताना सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलं की आरक्षणाची मर्यादा 50%च्या पुढे जाता कामा नये, परंतु सध्या भारतात त्या आरक्षणाची मर्यादा ऑलरेडी 50%च्या पुढं गेल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. That's it. पुढचा प्रश्न, जोड्या लावायच्यात, डायरेक्ट आपण जोड्या लावू इथं. विधानसभेचा कार्यकाल 5 वर्ष, ग्रामसभेचा अध्यक्ष सरपंच, विधान परिषदेचा कार्यकाल स्थायी सभागृह आहे आणि मंत्रिमंडळाचा प्रमुख मुख्यमंत्री, अशा जोड्या लागतात. त्याच्यामध्ये काही जास्त वेळ घालवायची गरज नाही. पुढचा प्रश्न बघा काय म्हणतोय ते, काय बघा, संविधानातील मूलभूत हक्कांच्या तरतुदीचा मसुदा तयार करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या उपसमितीचे अध्यक्ष कोण होते? फंडामेंटल राईट्स उपसमितीचे अध्यक्ष. बघा याच्यामध्ये उत्तर देण्यासारखा एकच पर्याय आहे, ते म्हणजे JB Kripalani. आता ह्या राजकुमारी अमृता कौर ज्यांनी घटना निर्मितीमध्ये ज्या 15 महिलांनी योगदान दिले तर त्याच्यापैकी एक या अमृता कौर आहेत. MR Masani हे काही घटना निर्मितीशी संबंधित नाही आहेत. हंसा मेहता यासुद्धा संबंधित नाही आहेत. म्हणजे संविधानातील मूलभूत हक्कांशी संबंधित तरतुदींचा मसुदा तयार करण्यासाठी तयार करण्यात आलेली ही समिती होती आणि त्या समितीचे अध्यक्ष म्हणजे उपसमितीचे अध्यक्ष कोण होते तर JB Kripalani. पर्याय क्रमांक 2 जे आहे तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, अनुच्छेद 51 अन्वये राज्य हे डॅश डॅशसाठी प्रयत्नशील राहील. कशासाठी प्रयत्नशील राहील? आंतरराष्ट्रीय. आता कलम 51मध्ये काय आहे तर राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व, directive principle of state policy, आपण ते कुठून घेतलीत तर आपण ती आयर्लंडकडून घेतलेली आहेत. आयर्लंडनी कुणाकडून घेतलीत तर ती स्पेनकडून घेतलेली आहेत, हे लक्षात ठेवा. तर कलम 51(1) काय काय तरतुदी आहेत ते त्यांनी सरळ सरळ विचारले. आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षेचं संवर्धन करणं बरोबर आहे. परराष्ट्र धोरणाचं संवर्धन व आंतरराष्ट्रीय संबंध कायम ठेवणं बरोबर आहे. राष्ट्राराष्ट्रांमध्ये न्यायसंगत व सन्मानपूर्ण संबंध राखणं बरोबर आहे. आणि आंतरराष्ट्रीय विवाद लवादाद्वारे मिटवण्यासाठी प्रोत्साहन देणं तर हेही बरोबर आहे. तर पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असल्याचं आपल्याला दिसतंय. ओके, सोपं आहे, त्याच्यामध्ये काही एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही.
पुढचा प्रश्न बघा काय म्हणतोय, खालीलपैकी कोणते विधान केंद्र राज्य संबंधामधील वित्त आयोगाच्या भूमिकेचं स्पष्टीकरण करतंय? आता वित्त म्हटलं तर कुठेतरी महसुलाशी संबंधित तिथं तरतूद असायला पाहिजे. पहिला ऑप्शन वाचा, तो राष्ट्रपतींना राज्यामधील पाणी तंट्यासंबंधी सल्ला देतो. काय संबंध वाटतोय का तुम्हाला? अजिबात नाही. एक गेला. तो राज्यांच्या कर्ज घेण्याच्या अधिकारांचं वाटप करतो. ओके, कर्ज आहे परंतु अधिकारांचं वाटप करतो, हे जरा थोडंसं ऑड इवन वाटतंय, त्याच्यामुळे 2 सुद्धा गेला. तो केंद्र आणि राज्यामध्ये कर महसूल वाटप करण्याची शिफारस करतो, हे जरा थोडंसं बरोबर वाटतंय. तर पर्याय क्रमांक 3 जे आहे तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर तो केंद्र पुरस्कृत योजनांच्या अंमलबजावणीवर देखरेख ठेवतो. आता बघा, योजनावरती देखरेख ठेवणं आणि त्याच्या अंमलबजावणी करण्याचं काम कोणाचं आहे? तर संबंधित मंत्रालयाचं ते काम असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. त्याच्यामुळे तिथं वित्त आयोगाची कुठलीही भूमिका असत नाही. आता वित्त आयोगाची स्थापना कुठून केली जाते? कलम 280मध्ये वित्त आयोगाची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि वित्त आयोगाची स्थापना कोण करतं? भारताचे राष्ट्रपती. दर 5 वर्षांनी किंवा राष्ट्रपतींना वाटेल त्यावेळेस भारतासाठी वित्त आयोगाची स्थापना केली जाऊ शकते. सध्या 26वा वित्त आयोग आहे, त्याचे अध्यक्ष आहेत अरविंद पनगडिया. हे लक्षात ठेवा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आलं लक्षात? पुढचा प्रश्न, कायद्यासमोर समानता या नियमासाठी खालीलपैकी कोणते अपवाद आहेत असं त्यांनी विचारलं आहे. आपल्याला अपवाद शोधायचे आहेत. बघा, अ वाचा काय वाटतं काय, राष्ट्रपती किंवा राज्यपाल हे त्यांच्या पदाचे अधिकार व कार्यनिर्वहनासाठी कोणत्याही न्यायालयाला जबाबदार नसतात. बरोबर आहे का? बरोबर आहे. परदेशी सार्वभौम, राजदूत व राजनैतिक अधिकारी यांना दिवाणी आणि फौजदारी कार्यवाहीपासून मुक्तता मिळते. मिळते का? तर मिळते. संयुक्त राष्ट्र संघटना व त्याचे अभिकरणे यांना राजनैतिक विशेषाधिकार प्राप्त आहेत. आहेत का? तर आहेत. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. कायद्यासमोर समानता याला हे 3 या ठिकाणी अपवाद आहेत. बरोबर. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमांमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या सामूहिक जबाबदारीचं तत्त्व सांगण्यात आलेलं आहे? म्हणजे राज्याचं मंत्रिमंडळ जे आहे तर ते सामूहिकरित्या राज्याच्या विधिमंडळाला जबाबदार असतं. ही तरतूद जी आहे तर ती कलम 164मध्ये करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. आणि मंत्री जे आहेत तर ते वैयक्तिकरित्या राज्याच्या राज्यपालाला जबाबदार असतात, हे लक्षात ठेवा. ओके, येते लक्षात. कलम 164(2) काय सांगतंय? मंत्रिपरिषद ही सामूहिकरित्या विधिमंडळास जबाबदार असेल. त्यांनी स्पेसिफिक कलम 164(2) नाही दिलं, परंतु 164 दिले, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 1 जे आहे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. आणि मागचा शेवटचा प्रश्न काय म्हणतोय पहा, सर्व राज्यांचे मुख्यमंत्री डॅश डॅशचे पदसिद्ध सदस्य आहेत. कशाचे? तर पर्याय क्रमांक 2 राष्ट्रीय विकास परिषद, नॅशनल डेव्हलपमेंट काउन्सिल. तर नॅशनल डेव्हलपमेंट काउन्सिलचे सदस्य म्हणून सर्व राज्यांचे मुख्यमंत्री असतात. ह्या राष्ट्रीय विकास परिषदेची स्थापना 6 ऑगस्ट 1952 रोजी झाली. त्याचे अध्यक्ष पंतप्रधान असतात पंचवार्षिक योजनांचं मूल्यांकन आणि त्यांना मान्यता देणं हे महत्त्वाचं काम हे राष्ट्रीय विकास परिषद करत होती. ना आता राष्ट्रीय विकास परिषद राहिली ना पंचवार्षिक योजना राहिलेत. आलं लक्षात? नियोजन आयोगाची स्थापना 1950मध्ये झालेली आहे, हे सर्वांना माहीतच आहे, त्याच्याबद्दल काही वेगळं सांगायची गरज नाही, त्याच्याबद्दल आपण बऱ्याचशा वेळेला बोललो आहे. आंतरराज्य परिषद कलम 263 सरकार या आयोगाच्या शिफारशींवरून या परिषदेची स्थापना करण्यात आली आहे. याचे अध्यक्ष जे आहेत तर ते पंतप्रधान असतात, हे लक्षात ठेवा, याच्यावरती प्रश्न येऊ शकतो, बरोबर. आणि सर्व राज्यांचे मुख्यमंत्र्यांचा समावेशसुद्धा त्याच्यामध्ये असतो. त्याच्यानंतर अजून एक आहे झोनल काउन्सिल, ही एक बिगर घटनात्मक संस्था आहे. झोनल काउन्सिल म्हणजेच विभागीय परिषद, त्याचे अध्यक्ष देशाचे गृहमंत्री असतात आणि संबंधित राज्याचे मुख्यमंत्री त्याचे उपाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती केली जाते. तर अशा रीतीनं हे कंबाईन ग्रुप बी मुख्य परीक्षेसाठी पॉलिटीच्या प्रश्नांचं विश्लेषण इथं आपण केलेलं आहे. ओके, याशिवाय GS polity, PSIR optional, essay writing आणि ॲन्सर रायटिंग संबंधी जर का तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा माझा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे 9665274459 याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. लेक्चर आवडला असेल तर लाईक करा. अजून काही तुमचे डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.